स्वतंत्र दिवस आज आलेला आहे कंटाळून आणि केंद्रीय नेतृत्वाला कंटाळून आज भाजपमध्ये प्रवेश करतोय म्हणजे मोदीजींच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे ज्या गतीने देश पुढे जातोय ज्या देशेने देशामध्ये काम चाललेले आहेत विकास चाललेला आहे आणि जगामध्ये देशाचं नाव मोदीजींच नावांना घेतलं जात आहे म्हणून आता प्रत्येकाला वाटायला लागले आता आमच्या पक्षामध्ये काही शिल्लक राहिले म्हणजे विशेष करून काँग्रेसमध्ये तर काहीच राहिलेलं नाही आमच्यातली गटबाजी उभा आहे अंतर्गत परंतु हाताजोड म्हटलं

की आम्ही पालक समिती पण आहे आणि वासोप चव्हाण आहे चव्हाण